आपण वाळवणीचे प्रकार पाहत आहोत, तर आज वाळवणीच्या प्रकारामधले पोह्याचे पळी पापड कसे करायचे हेच पाहणार आहोत. एकदम खुसखुशीत असे कुरकुरीत हे पोह्याचे पापड आपले तयार होतात. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, अजिबात तेलकट हे पापड इथं तयार नाही आहे, एकदम मस्त असे तयार झालेले आहेत. तर चला लगेच पाहूया ते कसे करायचे. तर घरातल्या कुठल्याही एका वाटीचं प्रमाण करायचं किंवा मेजरिंग कप असेल तर मेजरिंग कपने आपण 1 कप इथं पोहे घेणार आहे. तर हे जे आपण पोहे कांद्याला करतो ना तेच पोहे इथं आपण वापरायचं आहे. आपल्याला इथं पातळ पोहे वापरायचे नाही. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ना हे पोहे घालून आपण ना बारीक ह्याची अशी पूड करून घ्यायची आहे. तुम्हाला दाखवतेच. तर अशा पद्धतीने एकदम बारीक अशी पूड करायची आहे. आता ज्या वाटीने किंवा मेजरिंग कपने आपण ना पोहे मोजून घेतलेले आहेत ना त्यानेच आधी आपण 1 कप इथं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता आपण वाटून घेतले पण पेस्ट आपली एकदम घट्ट अशी आहे. तर आपल्याला इतकी घट्ट पेस्ट इथं नको आहे, त्यासाठी आपण ना आणखी 1 कप इथं पाणी घालायचं आहे. तर आता आपण दुसरा कप पाणी घालून ना हे पुन्हा एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. थोडंसं मिक्स करून घेऊया आणि पुन्हा एकदा फिरून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता आता इथं पेस्ट आपली पातळ दिसत आहे. तर ह्या स्टेजला आपल्याला इथं 2 कपच पाणी वापरायचं आहे. तर एवढी पातळ ही पेस्ट आपल्याला इथं हवी आहे. तर त्या ह्याच्यामध्ये ना मी 2 चमचे साबुदाण्याचं पीठ आहे ना ते घालणार आहे आणि पुन्हा एकदा फिरून घेणार आहे. तुमच्याकडचा अक्का साबुदाणा असेल तर तुम्ही तोच ना आधी पोहे वाटताना ह्याच्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचा आहे. आता ज्या भांड्यात आपण हे पीठ शिजवणार आहे ना ते भांडं घ्यायचं आहे. भांडं थोडंसं इथं मोठं घ्यायचं आहे. आता ही पेस्ट आपल्याला घट्ट दिसत आहे. ही पेस्ट सगळी आपण आधी काढून घ्यायची आहे आणि ह्याच्यामध्ये ना आपल्याला आणखी 1 कप पाणी घालायचं आहे. तर एकूण किती कप पाणी लागेल तुम्हाला हे मी नंतरून सांगेनच. तर आता ह्या पाण्यामध्ये आपण आधी ह्या ज्या गाठी वगैरे झाल्यात ना त्या सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत. पीठ आपल्याला इथं एकदम सॉफ्ट हवं आहे. तर आणखी 1 कप असं टोटल मी इथं 5 कप पाण्याचा वापर केलेला आहे. जर 1 कप पोहे असेल तर त्याच्या 5 पट पाणी आपल्याला इथं घ्यायचं आहे. एकूण मी 5 कप पाणी घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा ना इथं मी पापडखार घेतलेला आहे. पापडखार तुम्हाला कुठल्याही स्टोअरच्या दुकानात इझिली मिळून जाईल. मिक्स करून घेऊया. आता इथे थोडेसे चटपटीत आपल्याला हे पापड करायचे आहेत, त्याच्यासाठी ना मी इथं आणखी काही जिन्नस ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर 1 चमचा मी चिली फ्लेक्स ॲड केलेला आहे, 2 चमचे इथं सफेद तीळ ॲड केलेलं आहे. तर तेही चांगलं आता आपण एकजीव करून घ्यायचं आहे. तर आपली ही आता बेसिक जी पूर्वतयारी ती तयार करून झालेली आहे. आता आपण ना गॅस चालू करून गॅसवर हे भांडे ठेवून घ्यायचं आहे. आधी 10 मिनटं आपण मोठ्या गॅसवरच हे पीठ चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर टोटल आपल्याला हे पीठ शिजवायला 20 ते 22 मिनटं लागतात, पण शेवटी तुमच्या पोह्यावर डिपेंड आहे की तुम्हाला इथं किती वेळ आपल्याला हे पीठ शिजवायला लागणार आहे. तर टोटल मी तुम्हाला नंतर टाईम इथं सांगेलच मला किती वेळ लागला. तर आता ना अशा चमच्याच्या साहाय्याने ना आपण हे सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर खाली लागण्याचे चान्स असतात. तर आता सतत मी इथं मिक्स करत आहे.
पीठ शिजलेलं कसं ओळखायचं, जर पिठावर एक अशी चकाकी येते आणि थोडंसं दाटसर हे पीठ होतं तेव्हा समजून जायचं की आपलं हे पीठ इथं तयार झालेलं आहे. जर पीठ शिजत असताना असं वाटलं की गाठी तयार होतं तर चमच्याने ना हे पीठ दाबून दाबून ना गाठी फोडून घ्यायच्या आहेत. तर एकदम मस्त अशी चकाकी आलेली आहे आपल्या पिठावर. साधारण मला इथं 20 ते 22 मिनटं लागलेले आहेत हे पूर्ण पीठ शिजवायला. तर मस्त असं आपलं हे पीठ आता इथं तयार झालेलं आहे. एवढं दाटसर आपल्याला हे पीठ इथं हवं आहे. तर आता हे आता आपण गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. गरम असताना आपल्याला ह्याचे पापड घालायचे नाही आहेत आणि ना पापड आपल्याला घरामध्येच घालून घ्यायचे आहे. एक दिवस आपण हे पापड फॅनखाली वाळवायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला कडकडीत उन्हामध्ये वाळून घ्यायचे आहेत. तर इथं मिश्रण पूर्ण थंड झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथं प्लास्टिकची शीट हातरून घेतलेली आहे, त्याच्यावरच मी हे पापड घरामध्ये करून घेणार आहे. तर एक एक करून आता मस्त आपण हे सगळे पापड करून घेऊया. एकदम असं कोमट मिश्रण असतानाच आपण हे पापड घालून घ्यायचं आहे. हे पापड वाळायला जास्त दिवस लागत नाही. एक दिवस फॅन खाली आणि दुसऱ्या दिवशी कडकडीत उन्हामध्ये हे पापड वाळून लगेच निघतात. तर असंच तुम्हाला जर जास्त प्रमाणात पापड करायचे असेल तर ह्याचा तुम्ही नाही तर डबल प्रमाण करून घ्यायचं आहे. तर अशा तऱ्हेने मी सगळे पापड इथं घरामध्ये घालून घेतलेले आहेत. आणि ना थोडेसे वलसर असताना 2-3 तासांनी आपण हे पापड लगेच पलटून घेणार आहे, कारण का पापड चिटकून बसतात, त्याच्यामुळे ना आपण लगेच पलटून घ्यायचं आहे. 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये मी हे पापड वाळून घेतलेले आहे. दिसायला किती मस्त असे दिसत आहे. आपण चिली फ्लेक्स वगैरे घातल्यामुळं कलर असा मस्त आलेला आहे. तुम्ही पाहू शकता पातळ असा पापड आपला इथं तयार झालेला आहे. तुम्हाला लगेच मी तळून दाखवते हा पापड. तर साईडला कढई घेतलेली आहे, त्यात चांगलं तेल आपण कडकडीत इथं गरम करून घेतलेलं आहे. मोठ्या ह्याच्यावरच आपल्याला हे पापड तळून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता तेलात टाकला टाकला किती मस्त आपला हा पापड फुललेला आहे. हलकासा झाऱ्याचा प्रेस द्यायचा आहे, म्हणजे कोण सगळीकडून ना कडा आपल्या मस्त अशा ना तळल्या जातील. तर इतका सुंदर असा हा पापड आपला इथं तयार झालेला आहे. लगेच काढून दाखवते. आणखी 1-2 पापड तुम्हाला मी इथं तळून दाखवते. तेलात टाकल्या टाकल्या आपले पापड मस्त असा इथं फुललेला आहे, तुम्ही पाहू शकता. एकूण एक आपले पापड सगळे असे इथं मस्त फुलतात. तर वर्षभर तुम्ही हे पापड ना करून स्टोअर करू शकता. कधीही खायचे म्हणलं तर फक्त तळून खायचं आहे. पापड इथं डब्बल झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला झाऱ्यावर घेऊनही दाखवलेला आहे. तर अशा तऱ्हेने मी पापड तळून घेतलेले आहे सगळे. एकदम मस्त असे पापड आपले हे पोह्याचे तयार झालेले आहे. कोणी म्हणणार सुद्धा नाही की हे पोह्याचे पापड आपण केलेले आहे. एकदम सोप्या मेथडनी आणि स्टेप बाय स्टेप तुम्हाला कसे करायचे हे पापड ते दाखवलेले आहे. तर तुम्हाला एक हातावर तोडूनही दाखवते. बघा, अजिबात तेलकट हा पापड झालेला नाही आणि तितकाच खुसखुशीत आपला हा पापड इथं तयार झालेला आहे. इतका बॉबीसारखा एकदम खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळतो एवढा छान असा हा आपला पोह्याचा पापड तयार होतो. तर नक्की करून पहा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर. तोपर्यंत बाय बाय.